जाणीव असेल तर मुलं वाया जाऊच शकत नाही. याचं उत्तम उदाहरण हे दोन मुलं आहेत. फक्त त्या मुलांना परिस्थितीची जाणीव पाहिजे. आणि परिस्थिती जर गरिबीची असेल तर त्या मुलांना पाय म्हणजे गरिबीची परिस्थिती जर असेल तर पायाला चटके बसतात, त्या पद्धतीची परिस्थिती असते. ते मुलं पटक्यान घडतात आणि माणसाला सगळ्यापेक्षा परिस्थिती जास्त घडवत असते. फक्त त्या परिस्थितीची जाणीव पाहिजे. आज कंपनीत काहीतरी काम करणारे म्हणजे मला वाटतं बाथरूम वगैरेचे किंवा कंपनीत छोटं मोठं काम करणारे जे पालक आहेत, या मुलांचे वडील, आज त्यांना इतका आनंद झाला. म्हणजे मला वाटतं तो रिंकेश सांगत होता, माझे वडील मी आयुष्यात पहिल्यांदा रडताना पाहिले सर. आणि हे आनंद अश्रू तुमच्या प्रत्येकाच्या डोळ्यात येऊ शकतात. फक्त संस्कार असे असावेत. प्रत्येक पालकाचे विचार या मापाचे पाहिजेत. चार पाच वर्ष ते मुलं माझ्याकडे होते. आई मला म्हणायची तर सर हे मुलं तुमचेच आहेत आणि ते तुमचंच ऐकतात. वडील तर डायरेक्ट म्हणायचे तुम्ही आणि ते मुलं. आणि मुलांनी सुद्धा जो घरच्यांनी विश्वास दाखवला तो विश्वास सार्थ करून दाखवला. आणि तो विश्वास सार्थ करणं ही खूप मोठी जबाबदारी असते. एकाला दोन वर्ष भरतीसाठी लागले, एकाला पाच वर्ष लागलेत. पण पाच वर्ष सुद्धा किंचित सुद्धा मागं न हटता या मुलांनी या गोष्टी करून दाखवल्यात. अजून सुद्धा हे एवढ्यावरच थांबणार नाहीत. अजून सुद्धा रिंकेशच्या आता आतापर्यंत तीन चार पोस्ट बाकी आहेत. लवकरच त्याचं एक्साईज पोलीस मध्ये सुद्धा काम होणार आहे. त्यानंतर अजून सेंट्रल मध्ये सुद्धा त्याचं काम होतंय. म्हणजे एकदा जर यश नावाची गोष्ट जर मिळाली, सक्सेस जर मिळालं, ते वारंवार मिळतं. पण त्याच्यासाठी थोडंफार थांबावं लागतं आणि ते थांबलेच त्यांना मिळालं. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, बाबा जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं मार्गदर्शन लागलं तर हे मुलं तुमच्या मुलांसाठी शंभर टक्के करतील. हे तुमच्यासाठी सर्वात मोठे मोटिवेशन आहे. आणि पालकांनी सुद्धा कसं बनायचं, जे रिंकेशची मम्मी बनली, जे रिंकेशचे वडील बनले, असे वडील आणि अशी आई जर बनली तर तुमच्या प्रत्येकाच्या घरात रिंकेश आणि रितेश घडेल. त्यासाठी खूप कष्ट, खूप पैसा, खूप भ्रष्टाचार असं काहीच नसतं. एक रुपया म्हणजे बऱ्याच लोकांच्या मनात न्यूनगंड असतो व वशिला असतो, काही अशा भानगडी असतात. एक रुपयाही न खर्च करता हे मुलं भरती झाली. आणि असं कुठं चालत नाही. आता सोशल मीडिया आहे, बऱ्याच अफवा असतात का बाबा पैसे घेतले जातात, वशिला लागतो मोठा वशिला, अजिबात नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती सर्वात मोठी तरतूद करून ठेवलेली आहे. ते त्यांचे खूप मोठे उपकार आहेत आपल्यावर. बाबा कुठल्याही प्रकारची रिश्वत न देता आपण कष्टाच्या जोरावर भरती होऊ शकतो.
आणि हे आज या मुलांनी करून दाखवलं. आणि तुम्ही सर्वजण एवढ्या उत्साहाने इथं आलेत, निश्चितपणाने या सत्काराचं म्हणजे तेव्हा कारणिकी लागेल तर तुमच्या घरात, प्रत्येकाच्या घरात एक रिंकेश आणि एक रितेश असेल. आणि वारंवार मला आज मी शोधत आलोय, पुढच्या वेळेस न शोधता आलो पाहिजे माळेगाव थडीला. आणि आमची जी संस्था आहे Dnyanada Career Academy, जर गरीब विद्यार्थी असेल, होतकरू असेल तर तुम्हाला पाहिजे तितकं सहकार्य आम्ही करतो. कारण गरीबच लोक मोठे होतात आणि ती त्यांच्यावर तात्पुरती वेळ असते आणि प्रत्येकाची वेळ बदलते. आज हे गरीब होते, आता दोन पोलीस झाले. किती दिवस राहिली परिस्थिती? चार पाच वर्षाचा काळ होता. पोरं करते झाल्यानंतर चार पाच वर्षात आपोआप परिस्थिती बदलते. आणि आता दोन जण जर मुलं झाले तर तुम्हाला माहिती आहे काय पेमेंट असं, सगळं परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही. आणि पोरांनो, आज खूप तरुण आहे, मला एक गोष्ट तुम्हाला सांगायला आवडेल का पोरांनो, जगा यासाठी, यासाठी जगा का आपल्या मुलांना काहीतरी कर्तृत्व केल्यानंतर बापाची मान अभिमानाने वर उंचवल, यासाठी जगा, बस, बाकी काहीच नाही. काही करा नाही तर नका करू. जो बाप झुकून बोलायचा तो बाप आता वर मान करून बोलतोय आणि आयुष्यभर बोलणार आहेत, कारण तो बाप स्वाभिमानाने म्हणणार आहे माझा पोरगा पोलीस आहे, मी पोलिसाचा बाप आहे. यासाठी यासारखं मोठा अभिमानाची गोष्ट असू शकत नाही. आणि यासाठी आपली ताकद वाया घाला, यासाठी आपला वेळ वाया घाला का आपल्याला काहीतरी करायचे. आणि ज्या लोकांनी आपल्यासाठी आपला वेळ वाया घातला ते सक्सेस ठरतात. लोकाला आपला वेळ द्यायचा नाही. आणि जे जे लोक आपला वेळ आपल्यासाठी वापरतील ते सक्सेस होतील. आणि इतकं स्वाभिमानाने जगा. मी म्हणजे त्या दिवशी, ज्या दिवशी निकाल लागला, आई रडत होती, वडील रडत होते, ते आनंद अश्रू इतके छान वाटत होतं. कितीतरी पोरं मोटिवेट झाले. किती दिवसात साठवून ठेवलं होतं.